आज आम्ही इथं जलसमाधी धनगर आरक्षण एस टी आरक्षण संदर्भात बसलेलो आहोत पाण्यामध्ये. तरी आम्हाला सत्तर वर्षापासून प्रत्येक सरकारनं झुंजवलेलं आहे व दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला येणाऱ्या चौदामध्ये कॅबिनेटमध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षणासंदर्भात अंमलबजावणी करतो म्हणले आणि त्यांनी ते केलेलं नाही. तरी आम्ही त्यांना त्यांनी शब्द दिल्यामुळे त्यांना बहुमताने निवडून दिलं. ह्या बारीला जर त्यांनी आम्हाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही एकही धनगर समाज त्यांना मतदान करणार नाहीत व त्या मतदानावर बहिष्कार टाकू. तिथं आघाडी सरकार असेल किंवा युती सरकार असेल, या दोन्ही बी दोन्ही बी पक्षाच्या दोन्ही बी आघाडीच्या ह्यांनी आम्हाला फसवलेलं आहे. तर येणारा काळ आम्ही हा त्यांना दोन्हीही युतीला बी व आघाडीला बी धनगर इसका काय असतं हे दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आपलं काय म्हणणं आहे?
गेली सत्तर वर्ष धनगर समाजाची दिशाभूल मुख्यत्वे शरद पवार यांनी केलेली आहे. पंढरपूरच्या सभेमध्ये गोंगड काठी घेऊन त्यांनी ढोल वाजवून म्हणले होते, आम्ही तुम्हाला एस टीचं आरक्षण देऊ. परत बारामतीमध्ये सुद्धा फडणवीस साहेब आले, म्हणले मी आम्ही आरक्षण देऊ दोन हजार चौदा मध्ये. त्यावेळेस पण तशी दिशाभूल झालेली आहे आतापर्यंत. एकही सरकार निर्लज्ज सरकार आहे सगळं. जेवढे आमदार खासदार आहेत सगळे निर्लज्ज आहेत. ह्यांना जाती जाती तेढ निर्माण करायला ही भांडणं लावून, आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, ह्याला आरक्षण देऊ. ह्यांचे मुख्यत्वे एकच काम चालू आहे, फक्त येऊ द्या आमच्याकडे किती यायचं येऊ द्या, बजेट येऊ द्या. फक्त आरक्षणाचा विषय लय लांबचा झाला. फक्त ही जी सरकार आहे ह्या पक्षाकडून ह्या आमदाराला वड, त्या पक्षाकडून त्या आमदाराला वड, हे सगळं चुकीचं होईल. फक्त आम्हाला आमची एकच मागणी आहे, एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून आम्हाला सर्टिफिकेट देण्यात यावी. आजचं जे उपोषण चालू आहे इथं हातलाईच्या तळ्यामध्ये एक वाजल्यापासून उपोषण चालू आहे. प्रशासनाच्या दखल घ्यायला कलेक्टर सुद्धा यायला तयार नाही, भेटायला सुद्धा यायला त्यांची इच्छा नाही. बारा दिवस झालं पंढरपूरमध्ये लोक सिरियस झाले दोघ जण उपोषण करून, तरी तिथं सुद्धा मुख्यमंत्र्याची इच्छा नाही जायची.
जय मल्हार. आज आम्ही धनगर एस टी आरक्षणासाठी धाराशिव येथे हातलाई देवीच्या समोर तलावामध्ये जलसमाधी आंदोलन अकरा वाजल्यापासून चालू आहे. सरकारने आतापर्यंत कुठल्याही अ, प्रकारची दखल घेतलेली नाही. याच्या अगोदर आम्ही उपोषणाला बसलो होतो, उपोषणासाठी बसलेलो होतो आम्ही. त्यावेळेस योगेश केदार सरकारचे प्रतिनिधी म्हणून आणि बाळासाहेब किशोर दोघ जण आले होते, बैठक लावू म्हणले. त्याच्याविषयी काही आणखीन त्याच्यावर झालेलं नाही. पंढरपूरमध्ये सुद्धा आता पंधरा दिवस होत आला असेल, तिघा जणांच्या प्रकृती खालावलेल्या आहेत, तरी पण तिथली दखल सरकारने घेतलेली नाही. सरकारने लवकरात लवकर एस टीची अंमलबजावणी करावी आणि महाराष्ट्रातील धनगर समाजाला एस टीचं प्रमाणपत्र वाटप चालू करावं, नाहीतर येणाऱ्या विधानसभेला सरकारमध्ये सरकारला खुटा कसा मारायचा हे धनगर समाजाला चांगलंच माहित आहे. आणि विधानसभा जवळ आहे, लांब नाही आहे, विधानसभा जवळच आलेली आहे. तिन्ही पण सरकारला एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार, फडणवीस साहेब, फडणवीस साहेबांनी तर काय दोन हजार चौदालाच आश्वासन दिलेलं होतं, ते काय सत्य केलेलं नाही. फडणवीस साहेबाला पण माझं सांगणं आहे, दोन हजार चौदाला तुम्ही जे आश्वासन दिलेलं होतं ते तुम्ही सत्य करावं, तर तुम्हाला धनगर समाज पूर्ण तुमच्या मागं उभल्या उभा राहिलेला दिसेल. नाहीतर येणारा विधानसभेला तिन्ही बी पक्षाला खुट्टी मारील धनगर समाज आणि सरकारमधून बाहेर काढील. असे.
आज आम्ही इथे जे उपोषण हे आंदोलन करत आहोत ते पंढरपूरच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून. गेले सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालं आमचं एस टी आरक्षणासाठी जो लढा चालू आहे, तरी कोणत्याही पक्षाच्या सरकारला आमची जाणीव नाहीये. कारण गेले सत्तर पंच्याहत्तर वर्षे कित्येक सरकार आले, कित्येक सरकार गेले, तरी आम्हाला कोणत्या सरकारने आमची दखल घेतलेली नाही. तरी आमची दखल घ्यावी म्हणून आमचे बांधव गेले तेरा दिवस पंढरपूरमध्ये एस टी आरक्षणची अंमलबजावणी व्हावी, एस टीचे प्रमाणपत्र मिळावेत म्हणून राज्यव्यापी आंदोलन करत आहेत, अमरण उपोषणाला बसलेले आहेत. तरी आम्ही त्यांना पाठिंबा म्हणून येथे जलसमाधी आंदोलन करत आहोत.